आपण बघत आहात AS news Maharashtra, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
दिवाळीपूर्वी वेतन आणि बोनस मिळावा याकरिता कामगारांनी बुधवारी दुपारनंतर फिनले मिलच्या गेटसमोर रस्ता रोको आंदोलन सुरू केले. यात फिनले मिलच्या अधिकाऱ्यांना मिलबाहेर पडू न देण्याचा निर्धार कामगारांनी व्यक्त केला. गेटवर कामगारांची गर्दी उसळली होती. 2 दिवसांवर दिवाळी आली असताना वेतन बोनस नाही अशी ओरड कामगारांची आहे.
कामगार संघटनेचा, गिरणी कामगार संघटनेचा पूर्ण पगार आणि बोनस मिळाला पाहिजे. पूर्ण पगार आणि बोनस. गिरणी कामगार संघटनेचा, गिरणी कामगार संघटनेचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अचलपूरमधील सुप्रसिद्ध फिनले मिल कामगार गेल्या 66 दिवसापासून साखळी उपोषणावर बसले आहेत, परंतु आतापर्यंत प्रशासनाने त्यांची कोणतीही मागणी आणि त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आहे. याविषयी माझ्यासोबत या फिनले मिलमधील एक कर्मचारी आहेत, त्यांचं आपण मत ऐकून घेऊ.
माझं नाव दिनेश रंगराजी उगळे आहे. मी रिंगफ्रेम खात्यामध्ये आहे. आम्ही गिरणी कामगार संघटने अभयदादा मासने यांच्या नेतृत्वात मागील 66 दिवसापासून साखळी उपोषणावर बसलेलो आहे, पण तरीही प्रशासन गंभीर दखल घेत नाही आहे. 66 दिवसापासून आज एकसारखं साखळी उपोषण करत आहोत, प्रशासन दखल घेत नाही आहे. आज आमची कंडिशन आम्हाला माहीत आहे काय आहे काय नाही आहे. पूर्ण पगार होऊन नाही राहिलेला आहे. आज दिवाळी तोंडावर येऊन ठेपलेली आहे, बोनस मिळत नाही आहे. प्रशासनाला विचारावं तर ते वरता फोन लावा, वरता फोन लावा ते म्हणते GMला बोला. GMला भेटायला गेल्यावर GM आरेरावीची भाषा बोलत आहे. त्याच्यासाठी 60 दिवसापासून आम्ही उपोषणावर बसून सऱ्या आज GMला विचारायला गेलो की बा आम्हाला बोनस का नाही मिळत आहे आणि पूर्ण पगार का नाही मिळत आहे. जेव्हा अधिकारी लोक हे पूर्ण पगार घेत आहे, नोटीस लागली होती मागं की पूर्ण अधिकारी कर्मचारी कामगार वर्ग यांना अडप पगार देण्यात येईल, पण आज 4 महिन्यापासून अधिकारी वर्ग पूर्ण पगार घेत आहे, पण कामगार वर्गाला एक अर्धा पगार देत आहे, त्याच्यावर तर काहीच नाही देत आहे. विचारायला जावं तर सांगत नाही आहे, माहिती सांगत नाही आहे, दडवल्या चाललेली आहे. आज GMला भेटायला गेलो, त्यांनी आरेरावीची भाषा वापरली. त्या कारणानं आज सर्व जणांनी इथं गेटवर येऊन उपोषणाला बसलेले आहे, गेट धरणे आंदोलन बसलेले आहेत. जोपर्यंत GM साहेब पूर्ण सांगणार नाही, बोनस आणि पगाराबद्दल माहिती सांगणार नाही, तोपर्यंत आम्ही आज इथंच बसलो.
मी फिनले मिलमधला कामगार राजेश ठाकूर.
आणि गिरणी कामगाराचा उपाध्यक्ष या नात्याने बोलू इच्छितो तुम्हाला की आम्ही 66 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत, तरीही प्रशासन आणि शासन इथं दखलंदाजी करत नाही आहे. आणि दिवाळीचा सर्वात मोठा सण असून आम्हाला मुलांना, घरच्या लोकांना कपडे घेण्याकरता पैसे नाही आहे आणि घरचे सामान सुमान आणण्याकरता पैसे नाही आहे. आम्ही त्यांना याचा प्रश्न विचारले तर ते कोणी बोलायला तयार नाही आमच्यासोबत. अशाने आम्ही आमचं दिवाळी कधी साजरी करावी? आमचे दिवाळी आज आता अंधारात होणार आहे आणि याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलनासाठी इथं बसलेलो आहोत. जोपर्यंत GM साहेब इथं आम्हाला जबाब देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
मी धर्मा राऊत, फिनले मिलमधील कामगार आहे आणि 2009मध्ये मी मिलमध्ये लागलेला आहे. सुरुवातीला आम्हाला यांनी 85 रुपये रोजात काम करून घेतलेलं आहे. त्यापासून तर आजपर्यंत आमची परिस्थिती यांनी एकदम हे गेले झालेली आहे. त्यानंतर कसं आहे, आता लॉकडाऊन चालू झालेलं आहे, 6-7 महिने झालेले आहे. मी नवीन गाडी घेतलेली आहे, त्याची किस्त मला 2500 रुपये येते आणि फिनले मिलचा जो पगार आहे हा माझा 4000 रुपये निघून राहिला आणि 2500 जर किस्त कटल्यावर माझ्या हाती 1500 राहिलेले आहे. 1500 रुपये, 1500मध्ये घर चालवावं की लेकरांना शिकवावं की काय करावं आम्ही. आणि दिवाळीसारखी दिवाळी आलेली आहे. एक तर 10 तारखेला पगार होत होता आमचा, 10 तारखेला पगार देत नाही आहे, 25-30 तारखेला पगार घेऊन गेलेला आहे ते मॅनेजमेंट आणि इथचे अधिकारी हे 1 तारखेला पगार काढतात. त्यामुळे आमचं आता दिवाळी कसं करावं काय करावं हे माहीत नाही. आज आम्ही जनरल मॅनेजर यांना भेटण्याकरिता गेलेलो होतो, पण लेबर ऑफिसर यांनी मधात आम्हाला अडवलेला आहे की नाही अधिकारी भेटत नाही, असं नाही तसं नाही. त्यांचं कसं आहे, उडवाउडवीचे उत्तर आहे, इथचे मॅनेजमेंट उडवाउडवीचे उत्तर देते आहे. याने वरतून यायचा आहे, पैसा नाही, हे नाही आहे, ते नाही आहे. त्यामुळे आता कामगारांनी कसं करावं? माझ्याबरोबर सर्व कामगार आहेत, ज्यांचे काही कामगारांनी आपण इकून तिकून पैसे करून गाड्या घेतलेल्या आहेत, त्याची किस्त तितकी येते. आता घर कसं चालवावं, मुलाबाळांना कपडे कसे घ्यावं, हा आम्हाला विचार पडलेला आहे. आज आम्ही मॅनेजमेंटला विचारायला आलो की बोनस केव्हा होतील, कारण की बोनस हा आमचा एक मात्र असा होता की मुलाबाळांना चांगलं बा कपडे वगैरे काही ना काही घेता येईल दिवाळीमुळे, कारण की दिवाळी सण हा सर्वात मोठा सण आहे आपला. आता जर दिवाळीला जर आपल्याकडून काही झालं नाही तर आता कसं होईल? त्यामुळेच आज 66 दिवस झालेला आम्ही उपोषणाला बसलेला आहे, दुसरं काम करता येऊन नाही राहिलं आमचं. आणि त्यानंतर इथचा जे स्थानिक आमदार आहे तो कामगार मंत्री आहे आणि बाकी ठिकाणी जाऊन तो आंदोलन करतो आणि इथं काय करतो हे आमच्या लक्षात येऊन नाही राहिलेलं आहे. आणि तो आमच्या समोरून जातो आणि इथे कोणताही आमदार आजपर्यंत आम्हाला भेटायला आलेला नाही. या आम्हाला नेतृत्व अभय मातने हा रोज डेली इथं डेली आमच्या सहायताकरिता येत आहे आणि तो बसतो, मंडपात बसतो, तो इकून तिकून गडकरी साहेब, स्मृती इराणी सर्वांपर्यंत लेटर पोहोचवलेले आहे, पण कामगार मंत्र्यांना हा कुठलाही जाग आलेला नाही. तो येथून जाऊन मुंबई, अजून दिल्ली जाईल, इथं जाईल, तिथं जाईल, इथं जाण्याचे उत्तर देतो, पण इथच्या कामगारांना एक दिवस तरी मात्र त्या मंत्र्यांनी भेट दिली का? मंत्र्यांनी आम्हाला इतकं सांगावं की मी एक दिवस तरी मंडपात जाऊन कामगारांना भेट दिली.
जर कामगारांचं खरंच नेतृत्व करायचं असेल आमदार साहेब, मंत्री साहेब, तर तुम्ही एक दिवस तरी भेट देऊन सांगा की फिनले मिल हा तुम्हाला बंद पाडायचा आहे का? की तुम्हाला बंद पाडायचं असेल, 800-900 कामगार आहे इथं, त्यांना जर तुम्हाला वनवाटी लावायचं असेल, कुणाला लावू द्या, टपऱ्या लावायचा आहे, कुणाला नाल्या सफा करायला लावा, पण ह्या मिल एकच मात्र आले, तुम्हाला 4 टन झालेला आहे, एक कंपनी तुम्ही आणलेली आहे इथं. अरे एक इथं प्रतिभाताई पाटील होती, तिने एक कंपनी आणलेली आहे इथं, तिला सुखाने जगू द्या त्या कंपनीला आणि कामगारांना काम करू द्या. पोटबाळं कशी आहे इथं, नाही तर अचलपूरमध्ये एकही असा रोजगार आहे नाही की ज्यामध्ये 100 कामगार पोट भरतील. एक मात्र कंपनी आहे जिथं 800 कामगार पोट भरते. साहेब, मंत्री महोदय, तुमच्या हाती सर्व गोष्टी आहे, काय करायचं आहे हा तुमचा विचार आहे, काही म्हणणं नाही आहे. उद्या काय आहे, जसे कास्तकार आत्महत्या करते, एक दिवस असा येईल की कामगार आत्महत्या करतील आणि मंत्र्याला जाग येणार नाही. मंत्र्यांनी काय करायचं ते स्वतः ठरावं.
AS news महाराष्ट्रासाठी परतवाड्यावरून सागर चवळे.